हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? तर चला आज बनवूया मस्तपैकी पनीर पराठे, ते पण दोन पद्धतीने. ते इथे मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार टाकलेलं आहे आणि थोडंसं 1 चमचा तेल टाकलेलं आहे. मस्तपैकी असं सॉफ्ट डव, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असा मस्त डव बनवून घेऊया आपण, पीठ मळून घेऊया. इथे बघा मी थोडं थोडं पाणी टाकून असा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहे आणि आपले पराठे बनवण्यासाठी मस्त असा पीठ हे मळून घेऊया. कधी कधी असे चटपटीत असे पराठे वगैरे बनवले तर मुलं पण नक्की आवडीने खातील. तर नक्की या दोन पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. ते बघा मी इथे परत 1 चमचा तेल टाकून मळून घेतलेलं आहे आणि 10 मिनटं त्याला 10 ते 15 मिनटं आपण हे रेस्ट करून घेणार आहे. तर इथे मी 50 ग्रॅम पनीर घेतले, ते किसून घेतलेले. तुम्ही कुस्करून घेतलं तरी चालेल, जर तुमचं दूध वगैरे खराब झालं ते पण पनीर याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. तर इथे मी एक कांदा चॉप करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकली आहे आणि कोथिंबीर चिरून घेतलेली. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. त्याच्यामध्ये जे तुम्हाला आवडतील ते तुम्ही मसाले तुम्हाला चवीनुसार टाकू शकता. पण मी इथं अर्धा चमचा एक लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा थोडा पाव चमचा गरम मसाला टाकला. तुम्ही थोडा चाट मसाला पण टाकू शकता. चाट मसाला, धने जिरे पूड असं टाकल्यावर अजून टेस्टी होतो. तर मी इथे मीठ टाकलेलं चवीनुसार, धने जिरे पूड आणि चाट मसाला वगैरे पण टाकून चटपटीत असा इथे बघा 1 चमचा मी धने जिरे पूड टाकले आणि अर्धा चमचा चाट मसाला पण टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि हे सर्व मिश्रण आपण आता चांगलं मिक्स करून घेणार आहे. थोडं पाहिजे तर आलं लसूण पेस्ट पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. चांगलं मिश्रण असं मिक्स करून आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहे किंवा असंच तुम्ही चांगलं मिक्स करून घ्या. म्हणजे आता इथे बघा पीठ आपलं रेडी झालेलं आहे आणि चपाती सहजच आपण बनवलेलं आहे. इथे मी 2 चपात्या घेणार आहे आणि ते लाटून घेणार आहे. जेवढे तुम्हाला पराठे बनवायचे तेवढे तुम्ही पीठ मळून घेऊ शकता इथे. तर इथे मी थोडंसं पीठ टाकून आपण चपाती लाटून घेणार आहोत. बघा दोन्ही चपात्या मी लाटून घेतलेल्या आहेत, थोड्या स्मॉलच चपात्या, छोट्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. आपण याच्यावर चपातीवर चपाती ठेवून या पद्धतीने असा पराठा बनवणार आहोत. तर इथे मी पनीरचं मिश्रण टाकलेलं आहे बघा आणि त्याच्यावरती दुसऱ्या चपाती जी छोटी लाटलेली आहे ती आपण चपाती याच्यावर ठेवून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर थोडंसं चीज वगैरे टाकून आहे, चीजचा पण एक बनवणार आहे. आणि असं फोल्ड करून घेऊया आपण सगळ्या बाजू त्या घट्ट करून दाबून मी प्रेस प्रेस करून अशा दाबून घ्या. थोडंसं तुम्हाला जर वाटत असेल तर अशा फोल्ड केल्या तरी सुद्धा होऊ शकतात बघा, म्हणजे बाहेर पनीरचं मिश्रण बाहेर निघालं. तर इथे मी थोडंसं पीठ टाकणार आहे आणि मस्तपैकी आपले ही पराठा लाटून घेणार आहे. तर तुम्हाला चौकोन किंवा त्रिकोण अशा पद्धतीचा पाहिजे असेल तर त्या पद्धतीने पण तुम्ही हा लाटून घेऊ शकता. तर बघा मस्तपैकी असा जास्त हलक्या हाताने असा पराठा लाटून घ्या. हे बघा मस्त आपला पराठा रेडी झालेला आहे. तर इथे मी तवा गरम करून घेतला आहे आणि त्या गरम तव्यावर आपण हे पराठा आता शेकून घेणार आहोत. मस्त सगळे दोन्ही बाजूनी खरपूस असा शिजून आपण पराठा तयार करणार आहोत. तर इथे मी 1 मिनटं इथे शिजून घेतलेलं आणि परत आपण पलटी करून परत याला चांगला मस्त खरपूस होईपर्यंत शिजवून घेणार. त्याच्यात तुम्ही तूप किंवा बटर किंवा तेल असं काहीही टाकू शकता. इथे मी तूप टाकलेलं आहे आणि आपण तूप लावून परत त्याला 1-2 मिनटं शिजवून घेणार आहोत. हे बघा, ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा पलटी करून घेऊन परत मस्तपैकी क्रिस्पी असा पराठा तुम्ही करून घ्या आणि मस्त फुगलाय पण आपला. अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवून मुलांना डब्यामध्ये वगैरे देऊ शकता. नक्की आवडली तर रेसिपी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जसं गरम गरम पराठे तुम्ही दही, सॉस किंवा तुमच्याबरोबर मुलांना खायला देऊ शकता. ते बघा मी दुसरा चीजचा बनवते, म्हणजे सेम तसंच केलं आहे आणि फक्त याच्यामध्ये चीज ॲड केलेलं आहे. आणि आपण तसंच पद्धतीने लावून याला परत तो लाटून मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर ते बघा ते मस्त आपला पराठा फुगतो. हे बघा दुसरा पराठा पण मी बनवून इथे घेतलेला आहे. चपाती भाजी सारखं कंटाळा येतो आपल्याला खायला, तर अशा पद्धतीने पराठे नक्की बनवून घ्या आणि चांगले फुगतील पण आणि जास्त असं बाहेरून काही निघणार नाही वगैरे. तर नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा. हे बघा मस्तपैकी आपले हे पराठे रेडी झालेले. तुम्ही याला मस्त सॉस किंवा दही बरोबर याला सर्व करू शकता. याच्यावर वरून पाहिजे तर थोडंसं बटर पण टाका, म्हणजे अजून चांगलं टेस्ट येईल. हे बघा बटर टाकलेले आणि माझे पराठे मस्त गरमागरम आपले रेडी झालेले आहेत. सकाळी नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी तुम्ही मुलांना वगैरे देऊ शकता. हे बघा किती मस्तपैकीचे असं पूर्ण सारण भरलेलं असे पराठे झालेले आहेत. नक्की एकदा करून बघा. बघा किती टेम्पटिंग आणि मस्त टेस्टी लागत आहेत, मस्त लागतात. तर आता दुसऱ्या पद्धतीने आपण पराठे करूया. इथे मी त्याचे छोटे हे बघा त्या अशा टिक्क्या करून घेतलेल्या त्या मिश्रणाच्या. आणि चपातीचं पीठ आहे ते आपण थोडंसं लाटून घेणार आहोत. इथे छोट्या छोट्या चपात्या लाटून घेणार आहोत आणि फक्त हे आपण वेगळ्या पद्धतीने थोडे पराठे करणार आहोत. हे बघा आता मी इथे पीठ लावून घेतलेलं आहे चपातीला आणि हे पीठ त्याच्या पण छोट्या चपात्या लाटायच्या आहेत आपल्याला, जास्त मोठ्या लाटायच्या नाही आहेत. त्याच्या पण मी 2 चपात्या लाटून घेणार आहे.
पुरीच्या एवढ्या आकाराच्या किंवा थोड्या पुरीपेक्षा मोठ्या अशा चपात्या तुम्ही लाटून घ्या. आणि आपण हा वेगळ्या पद्धतीने एक पराठा बनवून बघूया. नक्की एकदा ह्या पद्धतीने पण बनवूया, एवढा टेम्पटिंग आणि टेस्टी लागतो ना की खरंच नक्की एकदा बनवून बघा. म्हणजे बघा मी इथे बनवून घेतलेलं आहे आणि जे आपण पनीरचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये ठेवून घेऊया. तिकीसारखं का करून घेतलं कारण ते इकडं तिकडं ये व्हायला नको म्हणून. तर याच्यावरती तुम्हाला चीज किंवा काय कोथिंबीर, कांदा वगैरे अजून काय पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर बघा मी इथे चीज, मोझरेला चीज माझ्याकडे होतं म्हणून ते टाकलेलं. आणि याच्यावर पण आपण दुसरी चपाती ॲड करणार आहोत. रेडी मी दोन्ही चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. तर इथे मी थोडंसं चिली फ्लेक्स वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल, ऑरेगानो चिली फ्लेक्स, तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. जे फ्लेवर्स तुम्हाला आवडतात ते तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. टेस्ट पण अजून वेगळी येते. तर मी इथे काळी मिरीची पावडर पण याच्यामध्ये टाकलेली आहे अजून. आणि हे बघा या कडांना आपण थोडंसं आता पाणी लावून घेणार आहे, म्हणजे चांगले चिपकून राहतील, निघणार नाही याच्यासाठी. पाणी लावल्यामुळे ते जास्त मस्त चिपकून राहतील आणि आपला पराठा सुटणार नाही. या पद्धतीने पण नक्की पराठे करून बघा, नक्की मुलांना आवडतील. तुम्ही क्रिस्पी पण होतात आणि टेस्टी पण लागतात त्याच्यामध्ये. तर इथे बघा मी थोडं पाणी ब्रशने लावून घेतलं आणि दुसरी चपाती ठेवून घेतलेली. याच्यावर फक्त दुसरी चपाती आपण अशी प्रेस करून घ्यायची. आणि याच्याकडे तुमच्याकडे जर कटर असेल किंवा एखादी वाटी मोठी असेल किंवा डबा असेल तर त्याच्याने आपण हे कट करून घेणार आहोत. तर याला चांगलं प्रेस करून घ्या, म्हणजे सुटणार वगैरे नाही असं. हे बघा माझ्याकडे मोठी वाटी होती, त्याच्या वाटीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. आणि असं मस्त असा पराठा आपला रेडी झालेला आहे. हा पराठा फक्त आपण थोड्याशा तेलावर फ्राय करून घेणार आहोत. असं मस्त क्रिस्पी असा वेगळा पद्धतीचा तुम्ही बन पराठा पण बोलू शकता. मस्तपैकी असा वेगळा लागतो आणि एवढा टेस्टी लागतो की मस्त अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा. हे बघा थोडंसं प्रेस करून घेतलेलं म्हणजे सगळीकडे आपलं पनीरचं मिश्रण जाईल आणि बाहेर फुटणार नाही, म्हणून अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून घेता. आता मी ते पॅन गरम करायला ठेवला होता आणि त्या पॅनमध्ये थोडंसं मी तेल टाकणार आहे. इथे 2 ते 3 चमचेच मी 2 चमचेच तेल टाकलेलं आहे, थोडंसं जास्त वाटत असेल. आणि याच्यामध्ये आपला हा पराठा आपण मस्त मंद गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत असं शिजवून घेणार आहे. तर बघा इथं मी हे टाकलेलं आहे आणि आपण याला 2 मिनटं शिजवून घेणार आहे मीडियम गॅसवर. लो फ्लेमवर शिजवल्यामुळे तो क्रिस्पी आणि मस्त हे होतो. तर बघा आता मी पलटी करून घेतलं आहे. परत आपण याला शिजवून घेऊया 2-3 मिनटं.
पूर्णच दोन्ही साईडने मस्त गोल्डन फ्राय असा क्रिस्पी होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की कडा वगैरे शिजलेला नाही त्याचा, पण आपण कडा पण शिजवून घेणार आहोत. पॅनला थोडंसं क्रॉस करून कडा पण मस्तपैकी शिजवून घेऊ शकता. असा एकदम क्रिस्पी असा वेगळा स्टाईलचा बन पराठा पण तुम्ही एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा, नक्की टेस्टी आणि लागतो. हे बघा, मी थोडंसं पॅन क्रॉस करून घेतलं आणि तेल एका साईडला आलं, त्याच्यामुळे आपला मस्त असा कडा पण मस्त त्या क्रिस्पी होऊन जातात. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. जर या रेसिपी तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. हे बघा, आता मी सर्व कडा एकदम मस्तपैकी याला क्रिस्पी करून घेणार आहे आणि मस्त आपला हा पराठा रेडी होईल. तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये एकाच साईजला थोडे छोटे करून दोन दोन पण टाकू शकता. ते बघा, मी 2 टाकले होते आणि बघा किती मस्त असा गोल्डन फ्राय आणि एकदम टेम्पटिंग लागतोय. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तुम्हाला असं वाटत असेल की तो करपलाय, पण नाही, तेवढाच गोल्डन ब्राऊन केल्याशिवाय तो एकदम मस्त टेस्टी होत नाही. नक्की या पद्धतीने पण एकदा पनीर बन पराठा नक्की करून बघा. तर इथे बघा, मी तुम्हाला कट करून पण दाखवते. गरम असल्यामुळे थोडं भाजतंय. बघा, क्रिस्पी आणि मस्त असा रेडी झालेला आहे आतमध्येपर्यंत. याचं एकदम टेस्टी झालेलं आहे. सॉस बरोबर किंवा कोणत्याही ग्रीन चटणी वगैरे त्याच्याबरोबर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता आणि घरी सकाळी जर खायचं असेल तर तो पण आपण खाऊ शकतो. हे बघा, किती मस्त असा सारण पण मस्त भरलं, चीज पण मस्त आपला असं बघा, गरमागरम आपला पराठा रेडी झालेला आहे. ते बघा, आणि असं पण नाही की सारण निघाले बाहेर वगैरे, किती मस्त असं बंद रेडी झालं. तुम्ही ते सॉस बरोबर सर्व करू शकता. Thank you for watching.